करण्यात आलं. त्यांच्याप्रती कृतज्ञता आपण व्यक्त करू शकत नाही काही करून, पण हा छोटासा प्रयत्न त्यांच्या स्मृतिस्तंभाचं पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते पार पडलेलं आहे. सर्व ग्रामपंचायत सदस्य, विविध दूध संस्था, पतसंस्था यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, सर्व प्रतिष्ठित नागरिक, विविध तरुण मंडळी यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, या सर्वांचं मी या ठिकाणी शब्दसुमनाने मनपूर्वक असं स्वागत करतो. ग्रामपंचायत सदस्य अजित माळी यांच्या हस्ते ध्वजारोहण, ध्वजाचं पूजन सुरू आहे.
चौगले सर यांना आमंत्रित करतो की त्याने प्रास्ताविक करावं.
या ठिकाणी भारतीय स्वातंत्र्याचा 78वा दिन साजरा करण्यासाठी उपस्थित असणारे या गावच्या आद्य नागरिक आदरणीय सरपंच पाटील मॅडम, त्याचबरोबर डेप्युटी सरपंच आमचे मित्र पाटील सर, ही म्हाकवे शाळा कागल तालुक्यातील म्हणण्यापेक्षा मी म्हणतो जिल्ह्यातील आज आमचं राज्य पटलावर नाव गेलेलं आहे. या शाळेची गुणवत्ता संपूर्ण राज्यामध्ये अधोरेखित झालेली आहे, कारण कुठल्याही शैक्षणिक बाबतीत ही शाळा मागे नाही. मी नवीनच या ठिकाणी आलो असलो तरी सुद्धा या शाळेचा मला अभ्यास आहे. मी या केंद्रामध्येच काम करत होतो आणि शिष्यवृत्ती पॅटर्न एक म्हाकवे पॅटर्न राज्यभर गेलेला आहे. आमच्या तालुक्यामध्ये सर्वसाधारणपणे 120 शाळा आहेत आणि त्यामध्ये इयत्ता 5वीचे 97 विद्यार्थी आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आमच्या शाळेचे तब्बल 22 विद्यार्थी आहेत. म्हणजे बघा, ही तुम्हा आम्हाला सर्वांना कौतुकाची बाब आहे. त्याचबरोबर नवोदय असेल, नवोदयला एक विद्यार्थिनी बसलेली आहे, प्रज्ञाशोधला 2 विद्यार्थी बसलेले आहेत. म्हणजे गुणवत्तेत आपण कुठं कमी आहे. क्रीडा स्पर्धा असेल, सांस्कृतिक स्पर्धा असेल, त्यामध्ये तालुका स्तरापर्यंत आपली शाळा गेलेली आहे. निश्चितच येथील शिक्षकांचं मी कौतुक करतो, कारण हे इतकं यश महाराष्ट्र राज्यामध्ये कुठल्या शाळेत आलेलं नाही. त्यामध्ये तब्बल राज्यात 6 विद्यार्थी. आज स्पर्धा परीक्षेला फार महत्व आहे. शिक्षणाधिकारी मॅडम कुठल्याही शाळेमध्ये खास करून सत्काराला जात नाही, परंतु मागच्या महिन्यामध्ये आम्हाला निरोप न देता या ठिकाणी त्या 3 तास थांबून आम्हाला मार्गदर्शन करून आमच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करून मार्गदर्शक शिक्षकांचा सत्कार केले. आणि ही घोषणा व बाब हे आपल्याला कायमस्वरूपी टिकवायची आहे. याहीपेक्षा मोठं यश खेचून आणायचा प्रयत्न आपण सगळ्या क्षेत्रामध्ये करायचा आहे आणि हे यश खेचून आणण्यासाठी त्या वर्गाला काम करणारे आमचे मित्र के जे पाटील सर आणि चव्हाण मॅडम यांचं खास करून मी या ठिकाणी सर्वांच्या समोर कौतुक करतो, कारण इतकं सोपं नाही या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाला या स्पर्धा परीक्षेमध्ये किती कष्ट घ्यावं लागतं ते माहिती असतं आणि त्या मुलांच्या पालकांनाही या वर्षी कदाचित माहिती झालं असेल. इतकं यश खेचून आणलेलं आहे. म्हणजे गुणवत्तेच्या बाबतीत आम्ही मागे जरी नसलो तरी सुद्धा इतकं मोठं.
या ठिकाणी आणखी एक दानवीर श्री लक्ष्मण कृष्ण कुंभार सर यांनी आमच्या शाळेला महिन्यातून एकदा खाऊ वाटप करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तसेच जे विठ्ठलाची सेवा करत करत आपल्या गावची आणि शाळेची सेवा करतात, भक्तीतून कृती व्यक्त करणारे पुढे राज्यस्तरीय शिष्यवृत्ती गुणवत्ता स्वागत स्वीकारत आहेत.
संजय पाटील त्यांचा सत्कार स्वीकारत आहेत.
सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत अहोरात्र मेहनत करून जे विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक घडवले असे मार्गदर्शक.
मध्ये आपण या ठिकाणी या गावचे विद्यमान सरपंच, डेप्युटी सरपंच, आजी माजी सरपंच, त्यानंतर सर्व सेवा संस्थांचे पदाधिकारी, आजी माजी सैनिक, गावातील तरुण मंडळे, त्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यानंतर सर्व सदस्य, सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि या आमच्या शाळेसाठी प्रयत्न करणारे देणगी रूपाने देणगीदार आणि ठेवीदार या सर्वांचं आम्ही शाळेच्या वतीनं आभार मानून हा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो.